नमस्कार, welcome to my YouTube channel. आज आपण चवदार बटाट्याचे काप कसे करायचे याची रेसिपी पाहूया. तर त्याच्यासाठी आपण घेतले आहेत रवा, बटाटा केलेले गोल काप थोडेसे पाण्यात भिजवून घेतलेत, त्याच्यानंतर मसाल्याचा पदार्थ, त्यानंतर हा जो वाटीत तुम्हाला लाल मसाला दिसतोय त्याच्यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ, गुळाचा थोडासा अर्क, कोकमाचा अर्क, मीठ आणि आपला गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून ते मिश्रण घट्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर बटाट्याचे जे गोल काप कापलेले आहेत ते आपण त्या मिश्रणात घालून रव्यामध्ये मिसळून ते आपण तवामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. ते जळू नयेत म्हणून आपण पहिले त्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये बटाट्याचे काप घालून घ्यायचे आणि मग नंतर आपण त्याच्यावरनं वरनं तेल सोडायचं आणि नंतर दोन्ही बाजूनी उलटंसुलटं करून ते सर्व करायचं. बघा, अशा पद्धतीने आपले छान बटाट्याचे काप म्हणजेच पोटॅटो चिप्स रेडी झालेले आहेत. घरच्या घरीही तुम्ही रेसिपी केव्हाही अगदी 2 मिनिटात ते 5 मिनिटात ट्राय करू शकता आणि भात किंवा चपाती किंवा पोळीसोबत हे सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.